Right. How do you pronounce his name, ma'am?
Advait.
Adwait.
Yes.
Okay.
तर आज अ, बोलूया थोडंसं रोजचं आपलं म्हणजे वुमन्सचा किंवा गृहिणींचा, ज्या घरी राहतात त्यांच्या विषयावर बोलूया. तर आजच्या व्हिडिओमध्ये मोस्टली मी तेच सांगणार आहे की माझं डेली रुटीन इथे काय असतं. म्हणजे ज्यांची मुलं आहेत किंवा कोणी आहे, मुली मुलगा बाहेर परदेशामध्ये राहतात, त्यांना आयडिया ही असेलच की इथे राहणं म्हणजे काय अगदी सगळ्यांना वाटतं तशी मजा नाही आहे. सगळं काम करावं लागतं, सगळं ॲडजस्टमेंट सगळं करावं लागतं. सो it's not हॅ म्हणजे सगळं अगदी हंकी डोरी, म्हणजे अरे वा बाहेर गेले म्हणजे पार्टी, पब, खाणं पिणं, मजा, ह्याच गोष्टी नसतात. तर सगळंच कामं आपल्याला जशी इंडियाला करायला लागतात तशी इथे पण लागतात. उलट तिथे आपल्याला हाऊस हेल्प, ज्या घरी कामाला आपल्याला बायका येतात त्या मदत मिळते कमी कॉस्टमध्ये. इथे कॉस्टली असल्यामुळे ते अफोर्डेबल नसतं. तर आज मी दाखवते की माझं रोजचं रुटीन काय असतं आणि तुम्ही रिलेट करू शकता. जर तुमचं कोणी इथे राहत असेल बाहेर तर ते बिचारं कशातून जातं, घरी येणं, काम करत असेल तर जॉब करून घरी येणं, घरचं आवरणं, लहान मूल असेल तर त्याचं करणं आणि बऱ्याचशा गोष्टी असतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये सगळं त्या सगळ्या बघूया. आणि पिल्लूचा फर्स्ट डे होता बसचा. शाळेमध्ये त्याची टीचरनी त्याला काहीतरी एक छान दिलं, त्याने त्या गोष्टीला नाव दिलं लिटिल ज्युनियर अद्वैत म्हणून. सो ह्या सगळ्या गोष्टी आजच्या ब्लॉगमध्ये आहेत. So let's check it. आणि जर ब्लॉग्स तुम्हाला आवडत असतील तर please like, share and subscribe. आधी मी सांगत नव्हते पण आता झालेत सहाशेच्या वर सबस्क्रायबर गेलेत, तर म्हटलं ठीक आहे, आपण पण लोकांसारखं आपली पब्लिसिटी आपणच करूया. सो ही पाटलीन आहे अमेरिकेमधली. सो तिचे जर व्लॉग्स तुम्हाला बघायचे असतील, आवडत असतील तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. Thank you so much. इकडे आल्यानंतर पिल्लूची शाळेमध्ये दोनच दिवस त्यांनी अटेंड केलं आणि त्याच्यानंतर त्याची लगेच एक्झाम झाली. इकडे त्याचा तो फिट बसतोय की नाही, कारण त्याच्या एजप्रमाणे तो बालवाडीत हवा होता असं त्यांनी सांगितलं होतं. सो त्यांनी त्याची एक्झाम घेतली, युनिट असेसमेंट घेतली आणि विदाऊट त्याचं आम्ही काही तयारी न करता त्याला out of ten seven point five marks मिळालेत. And I am really proud of him की तो खूप छान करतो आहे. विदाऊट एनी हेल्प त्यांनी सुरू केला त्याचा अभ्यास आणि he is giving his best. So एक आई म्हणून मला खरंच अभिमान आहे त्याचा आणि आपल्याला असलाच पाहिजे. आणि मुलांना कधी फोर्स करू नये, ते करतात चांगलं त्यांच्याप्रमाणे. त्याला काही फोर्स नाही करणार हो की की तू काही असंच झालं पाहिजे, एवढे मार्क्स आले पाहिजे. But he is okay and I am हा क्वाईट हॅपी विथ that. आणि मी प्रयत्न करत राहील की तो अजून इम्प्रूव्ह करेल आणि ते करण्यासाठी त्याला मी नक्कीच मदत करेल.
If you want to see a real world, travel with me from India to Dubai to U S A, England, Scotland and many more. Now currently we are Patil in America.
तर मोस्ट ऑफ the time माझं मॉर्निंगचं सगळं चालू होतं पाच किंवा बऱ्याचदा सव्वा पाच साडेपाच या दरम्यान मी उठते. माझं सगळं आवरून मग इकडे यायचं, गॅसचा ओटा वगैरे पुसून घ्यायचा सगळं. आज फळं डब्याला काय द्यायची आहेत, कारण अहोंसाठी वेगळी फळं लागतात, पिल्लूला वेगळी फळं आवडतात, तर ती बाहेर काढून ठेवायची आहे. मग आपला रोजचा चहा ठेवायचा. चहामध्ये मला आल्याचा चहा लागतो, सो आलं वगैरे घालून मस्त चहा बनवते मी आधी. आणि त्याच्यानंतर मग सगळे फ्रूट्स वगैरे काढून घेऊन त्यांना रूम टेम्परेचरला आणायचं, धुवून घ्यायचं. आणि ते करतानाच मग सँडविच किंवा चपाती भाजी किंवा राई म्हणजे राईस वगैरे, भात वगैरे हवा असेल किंवा अजून काही त्यांना जसं पाहिजे असेल त्याप्रमाणे मी तयारी करते सगळ्याची आणि त्यांना डब्यासाठी रेडी करते. मग नाश्त्यासाठी कधी सकाळ सकाळ उपमा, कांदे पोहे किंवा आपला हेवी नाश्ता जात नाही, तर मग ब्रेड बटर किंवा कधी बिस्किटं किंवा फ्रूट्स असंच काही घेतात दोघं पण, अहो आणि पिल्लू. सो तो मग दोघांच्या पाण्याच्या बाटल्या भरून ठेवायच्या. मग त्याच्यानंतर डब्बे रोजचे काढून घासून ठेवलेले असतात. इथे जास्त भांडी आम्ही आणलेली नाहीत किंवा जास्त मी घेतली पण नाही आहेत. सो डब्बे तेच घासून ठेवायचे. मग सकाळी काढून पुन्हा तेच हे करून फुलं सगळे फ्रूट्स वगैरे कट करून हे करून बघायचे. तोपर्यंत मग सँडविच किंवा चपाती भाजी काय रेडी होत असेल तर ते करायचं. मग ते करता करता माझं थोडंसं आवरून शाळेची बॅग वगैरे काढायची, पिल्लूची बघायची काय होतं का, काय भरायचं आहे आज नवीन द्यायचं आहे का. त्याच्यानंतर पूजा वगैरे चालू असते अहोंची सकाळी. त्याच्यामध्ये माझं काम शांततेत थोडंसं त्यांना त्रास न देता चालू करायचं असतं मला. तर ह्या गोष्टी सगळ्या असतात. आणि त्याच्यानंतर मग सँडविचमध्ये पण व्हरायटी असते. पिल्लूला जास्त चीजवालं पाहिजे असतं, आहोंना जास्त चीज नको असतं, तर क भाजीवालं जास्त. कधी चिकन सँडविच, कधी व्हेज सँडविच, कधी नुसतं चीज सँडविच किंवा अजून काय काय व्हरायटी, कधी एग सँडविच, असं वेगवेगळं असतं बनवते. मग ते प दोघांचे टिफिन सगळे पॅक करायचे. पिल्लूचा ब्रेकफास्ट, लंच शाळेत जरी मिळत असलं तरी पिल्लूला काही घरचंच आवडतं म्हणून घरचं नेतो. मग आहोंचा ब्रेकफास्ट, त्यांचं लंच आणि मधलं काही लागेल तर असंच थोडंसं खायला. मग तर त्याच्यामध्ये माझं थोडंसं मेकअप मला करायला आवडतो, थोडं नीट दिसलं पाहिजे, दुसऱ्यांसाठी नाही पण स्वतःसाठी आपण चांगलं राहिलंच पाहिजे असं मला वाटतं. मग पिल्लूला उठवायचं, त्याला घेऊन जायचं बाथला, ब्रश करायला. पिल्लू इतका थकलेला असतो खेळून वगैरे की सकाळी सकाळी उठायचं म्हटलं की तो मम्मा नको ना आज, असंच चालू असतं त्याचं. सो ते झालं की मग तो रोजची पूजा करतो, आंघोळ कपडे घाले घालून की त्याची तो स्वतः पूजा करतो बाप्पाची. हे त्याचं रुटीन आता जवळपास एक दीड वर्षापासून सेट झालं आहे. आधी मोडकं तोडकं पूजा त्याला यायची, आता गुरुमंत्र प्रॉपरली म्हणतो. आहोंचे रोज ब्लेसिंग्स, माझे ब्लेसिंग्स घेतो. मग नाश्ता पाणी त्याला द्यायचा. तोपर्यंत कचरा वगैरे फेकायला बाहेर काढून ठेवायचा. दरवाजा बाहेरच एक बॉक्स आहे तिथे ठेवते किंवा बाहेर जाऊन तिकडे कचरा पेटीमध्ये टाकून येते. तोपर्यंत पिल्लू रेडी झालेला असतो. मग त्याला मध्येच मन्ना मम्मा हवी असते, त्याच्यावर थोडं वेळ घालाय घालायचा.
मग अहो ऑफिसला जातात, मग आम्ही निघतो ऑफिस शाळेला जायला पिल्लूला घेऊन.
Be careful.
पहिल्या दिवशी आम्ही गाडी करून गेलो होतो, नंतर मग आम्ही बससाठी जातो.
So आम्ही आज निघालोय वॉक करत करत पिल्लूच्या शाळेत जायला आणि एक सात ते दहा मिनटं वॉक करून मग त्याच्या स्कूलचा बस येणार, बसचा स्टॉप येणार आहे, तिथे त्याला सोडणार मी पिल्लूला. सो आमच्या घरापासून हा मेन रोड आहे आणि हा साईड वॉकवे आहे. इथून आम्हाला सरळ जायचंय चालत चालत पुढे. तिकडे तो ब्रिज दिसतोय का तुम्हाला? लांब आहे, सिग्नल आहे तिथे. ॲक्च्युली आमचा स्टॉप आहे. सो न्यूयॉर्कपेक्षा इथे थोडं वेगळं आहे. इथे सेफ वॉकवे आहे, प्रॉपर सिटी असल्यामुळे इथे प्रॉपर वॉकवे आहेत. नंतर सायकलसाठी रोड आहेत. सगळं प्रॉपर केलेलं आहे त्यांनी ॲक्च्युली. इवन रस्त्या रस्त्यावर असं खाली असे स्लोप दिलेत, म्हणजे जर पाणी वगैरे साठलं तर त्याच्यासाठी पण त्यांना पाणी मुरण्यासाठी खाली यायला पाहिजे म्हणून वगैरे असं बरंचसं काही काही इथे आहे. हो, इथे छान छान फाउंटन्स पण आहेत. ह्या पिल्लूचा बस स्टॉप आहे इथे. आमच्या पुढची सोसायटी आहे, तिथे हा बस स्टॉप आहे आणि खूप ब्युटिफुल आहे ती सोसायटी पण. इथे पण आम्ही ॲक्च्युली घर बघत होतो, पण इथे तेव्हा अवेलेबल नव्हतं. आणि हे समोरच वॉलमार्ट आहे. सो आम्ही थांबलोय वेट करत बसचा आणि बरीचशी मुलं मागून चालत वगैरे येताना दिसत आहेत. सो इथे बस स्टॉपसाठीचा रूल आहे, तुम्हाला शाळेची बस फ्री असते, बट तुम्हाला एक माईल रेडियसमध्ये जे पण घरं असतील त्यांना एकच स्टॉप दिला जातो. असं नाही प्रत्येक सोसायटीजवळ बस थांबते, जसं आमच्या न्यूयॉर्क घराजवळ असायचं. सो इथे वन माईल रेडियसमध्ये आम्ही एका साईडला थोडंसं लांब आहोत तिकडे, तिकडनं आम्ही चालत आलो इथे एक सात मिनटं. सो बस एक आली आहे. Come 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 fast, it's your bus. Good morning. This is new student Advait Patil.
Yes.
All right.
All right.
Okay.
Yes. How do you how do you pronounce his name, ma'am?
Advait.
Adway.
Yes.
Okay.
Yeah. And one more request is there.
Adway.
When he'll get down, he don't know the way to the canteen. It's the first day. So can you help some ask somebody?
I can take him. I work at the school.
Okay, thank you.
I will take him.
Uh, because he don't know the canteen and he's in the first grade, Missus Gardner's class.
Miss Gardner? Okay.
Yeah.
No problem.
Okay, okay.
All right.
Oh, sorry. गेल्यावर अशा लांब थांबलेल्या गाड्या जायला लागतात.
मग टिपिकल आयांसारखीच आयांसारखीच मी पण आपली पिल्लूची बस अगदी पुढे जाईपर्यंत दिसेनाशी होईपर्यंत थांबते आणि मग घराकडे यायला परत निघते चालत चालत. त्याच वॉकवेवरनं परत छान सिनरी असते, म्हणजे व्ह्यू असतो, सनलाईटमुळे इकडे खूप छान वाटतं. आमच्या शेजारच्या आंटी आहेत, त्यांनी बाय बाय केलं. मग <laughs> घरी आले. आत्ता नवीनच ओळख झाली आहे. आणि एक पर्सन पण होते खाली, ते अंकल, त्यांनी फर्स्ट डेला आलो तेव्हा मला बघितलं, तेव्हा म्हणाले तुम्ही इंडियावरनं आलात, तर त्यांनी नमस्ते केलं मला. खूप बरं वाटलं की इंडियन म्हटलं की इतकं रिस्पेक्टफुली ते आपल्याला टी ट्रीट करतात म्हणून. सो घरी येऊन सगळं आवरायचं, भांडी, चहा घेते आधी, चहा घेतल्यावर मग काय करायचं आहे दिवसभराचं सगळं विचार करून मग कामाला सुरुवात करते. थोडे लेझी आहे मी कामाच्या बाबतीत, पण जे रोजचं आहे ते करायलाच लागतं, त्याला काय ऑप्शन नसतो. तो भांडी, कचरा, नंतर कपडे, कपडे धुवायला मशीन आहे, जिथून मशीनचं मी नंतर एक व्हिडिओ टाकेलच. पूर्ण कपडे सुकून एकदम कुर कुरकुरीत होऊन म्हणतात म्हणाल असे बाहेर येतात. सो ते आवरायचं, घर आवरून ठेवायचं, तोपर्यंत मग पिल्लू यायची वेळ होईपर्यंत त्याला जेवायला काय पाहिजे, चिकन भाजी किंवा अजून काय, ती सगळ्या जेवणाची तयारी करून ठेवायची. मग साडेतीनच्या दरम्यान त्याची बस येते, त्याच्या आधी मी ॲक्च्युली पावणे दोन पावणे तीनलाच जाऊन थांबते, तीनच्या दरम्यान आधीच, की तो कधी लवकर आला चुकून बस किंवा काय झालं तर उगाच त्याला घाबरायला नको तो म्हणून. सो मग पिल्लूला घ्यायचं. पहिल्या दिवशी पिल्लू आज बसनी, त्याचा पहिला दिवस होता, तर मला धाकधूक होती, म्हटलं कुठे राहिला का.
Bunny, please come.
सो तो आला आणि त्याला शाळेत हे टीचरनी रोपटं दिलं होतं छान.
Say bye bye. Thank you. Thank you. So माझं पिल्लू आलंय. Let's go. चला.
Oh my God, teacher gave me a plant.
आहा,
Yeah, but now he has to take care of the plant. That's exciting. I need to
काय मिळालं हे plant?
a plant. I named him. I mean, I, I just named him Elwood Junior
आहा, Oh, Advait Junior.
Yeah, that that plant's name is Elwood Junior
Wow, this is Advait Junior plant. Oh, and how was your day?
And now I good.
Oh, really?
So त्याला नाश्ता वगैरे माझ्या हातचा आवडतो, तर त्यासाठी वेगवेगळे मी काय काय रोज बनवत असते, थोडंफार हेल्दी त्याला आवडतं असं दोन्हीचं मिक्स कसं करून देता येईल त्याला खायला. सो वेगवेगळे फ्रूट आर्ट वगैरे बनवून त्याला मी असं देत असते खायला, सो तो आवडीने मग खाईल आणि त्याला आवडेल असंच मी बनवायचा प्रयत्न करत असते. ते पण मी व्हिडिओ बऱ्याचदा टाकते, छोटे छोटे शॉर्ट्स की हे कसं बनवलं वगैरे म्हणून, ते बघत जा तुम्ही. त्याच्यानंतर संध्याकाळचे चार सा साडेचार झाले की अहो ऑफिसमधनं यायची तयारी, मग चहा परत बनवा, पुन्हा नाश्त्यासाठी आता आज मी पुन्हा सुकी भेळ बनवायचा प्रयत्न केला होता, जे होतं ते वापरून सामान. सो सुकी भेळ नाश्त्यासाठी ते आणि पिल्लूला बनवलेला केक असं सगळं रेडी करून मग आहोंना वगैरे चहा मस्त बनवून देते. आले की ते पण बिचारे थकून येतात. सो ते सगळं मग ते बसून पिल्लूसोबत मजा घेतात, टी व्ही बघतात वगैरे. मी तोपर्यंत आपले टिफिन वगैरे त्यांचे काढते, पिल्लूचं टिफिन, त्यांचं टिफिन, मग ते घासायचं.
पुन्हा उद्यासाठी ठेवून द्यायचं. पुन्हा मग रात्रीची जेवणाची तयारी, काय हलकं फुलकं पाहिजे असेल किंवा काय त्यांना हवं असेल तसं सगळं बनवायला घ्यायचं दोघांच्या आवडीनि निवडीप्रमाणे. कारण आया म्हटलं की आपण आपल्या आवडीनिवडी विसरून जातो, हे मी मान्य केलं आहे की माझी आई माझ्यासाठी सगळं करायची हे मला आत्ता कळतं आहे. सो त्यांच्या आवडीप्रमाणे मग जे काय पाहिजे असेल, बुधवार वगैरे असेल तर नॉनव्हेज, शुक्रवारी त्यांच्यासाठी नॉनव्हेज, मला व्हेज, संडेला नॉनव्हेज, मग ते बनवायला घ्यायचं. भाजी, भात, चिकन, मच्छी, कारण हे लोकं भाजी फार कमी खातात, सो मच्छीचे ऑप्शन पण कमी आहेत माझ्याकडे. सो बघूया. मग पराठे, पिल्लूला आलू पराठा वगैरे किंवा वेगवेगळे पराठे बनवून देते, कॅबेज पराठा, पनीर पराठा वगैरे ते बनवायला घ्यायचं. किंवा मग आहोंना काय आपले दडपे पोहे आवडतात, थालीपीठ आवडतात, कांदे पोहे आवडतं, तर ते कधी कधी डिनर म्हणून आम्ही ते सुद्धा बनवतो त्यांना आवडत असेल तर. त्याच्यापेक्षा मग अजून आपली वाटणं वगैरे बनवायची असतात, खोबऱ्याचं वाटण आठवड्याचं किंवा पंधरा दिवसाचं मी बनवून ठेवते, त्याची तयारी कधीतरी करायची असते. लसूण सोलून ठेवायचं असतं, आलं लसूणाची पेस्ट असते, अशी बरीच कामं आपल्याला करावी लागतात. तर हे सगळं माझं डेली रुटीन आहे. आणि त्या व्यतिरिक्त मग आपले सणवार असले की थोडं आपलं नटायचं, आपली घरची आपली साडी विडी नेसायची छान, त्यानंतर काय गोडधोडाचं जेवण करायचं, मग पिल्लासोबत त्यांच्यासोबत जवळ कुठे टेम्पल वगैरे असेल तर तिथे जाऊन यायचं आणि असेच आपले सेलिब्रेशन करायचे. जर कोणी नसलं आपलं इंडियन जवळ तरी पण माझं मी सेलिब्रेशन करते, माझं मी स्वतः सगळं आनंद आमच्या घरच्यांना घरातल्यांना वाटेल, त्यांना दोघांनाही कधी काही कमी वाटणार नाही असं मी प्रयत्न तर करते. कमी तर आपल्या लोकांची वाटतेच, नेहमी आठवण येतेच, पण कोणीतरी मिळतं आपल्याला. जशी माझी बारबरा मला भेटली, नंतर अजून पण फ्रेंड आहे ज्योती आहे आणि अजून बऱ्याचशा आहेत इथे, नंतर श्वेता आहे, ते सगळीकडे मला भेटल्या माझ्या फ्रेंड्स. कधीतरी असं खूपच एकटं वाटलं तर सणावाराला आम्ही लांब जरी मंदिर असेल तरी जातो आम्ही, मग तिथे जाऊन बसलो, पूजा केली की बरं वाटतं आम्हाला. तर ह्या अशा गोष्टी आम्ही इकडे बाहेर राहूनसुद्धा करतो रुटीन. सो व्लॉग कसा वाटला नक्की सांगा, like, share and subscribe. Thank you.